अगं मी पण प्रेमाने गळा दाबण्याची गोष्टी करतो.
मग मी मेले तर?
सांगेन प्रेमानं मारलं म्हणून.
सोडू, मी तुझ्याशी अजिबात बोलणार नाही.
आता मेल्यानंतर कशी काय बोलशील तू?
आता तर बिलकुलच बोलणार नाही.
अगं गंमत केली मी तुझी, एवढे रागवायचे असते का? ए राधे, बापरे इज्जतीने बोल, रुसली वाटते माझी राधू.
इच्छेतीने बोल.
अगं रुसू नको, गंमत केली. ए माझ्या राधू राधू राधू, अशी नको तू पागल सारखी वागू म्हटलं.
स्पष्ट बोलत जा.
अगं स्पष्टच बोललो, पागल सारखी वागू नकोस. गंमत केली मी तुझी. तुला काय गंमत पण नाही कळत? तू का बाई आहेस?
काय?
तू आई आहेस माझ्या होणाऱ्या बाळाची. इश्य भिष्य उश्य काय लाजली काय लाजली, लाजून लाजून पिवळी झाली. गंमत केली. आणि घरी कोण दिसत नाही, कुठे गेले?
साहेबांनी मोरे मॅडमला दवाखान्यात
दवाखान्यात. त्या तर वेडेपणातून दुरुस्त झाल्या, आणखी कशाला गेलं
गेले असेल काय तपासायला.
तपासायला? मग आपण कधी तपासणार?
अरे
पप्पा पप्पा पप्पा, प्लीज प्लीज पप्पा, मला तुमचं काहीच ऐकायचं नाहीये. यानंतर माझ्या लग्नाचा विषयच नको. मला हेच कळत नाही, तुम्ही माझं लग्न त्या राजूशी लावून घेण्याचा निर्णय कसा काय घेतला? जो आपल्याकडे एक नोकर आहे असा मुलगा, त्याची लायकी काय, आपली लायकी काय, एवढे भान नाही पप्पा तुम्हाला.
अरे, मी शब्द दिलाय, मी शब्द दिलाय.
म्हणून आपल्या शब्दासाठी तुम्ही तुमच्या मुलीचं आयुष्य वाया घालवलं. वा, ग्रेट पप्पा.
बाप आहे मी तुझा बाप. तुझं बरं वाईट कशात आहे मला चांगलं ठाऊक आहे. खूप सुखात राहशील, खूप चांगला मुलगा आहे.
चांगला मुलगा असला तरी आहे तर एक नोकरच ना पप्पा.
वा पोरी, वा. आजपर्यंत ज्याच्यावर तुझा एवढा लळा होता, ज्याच्याशिवाय तू श्वास घेऊ शकत नव्हती, ज्याच्यासाठी तुझा जीव कासावीस होत होता, आज तुझं वेडेपण दूर झालं म्हणून तुला तो नोकर वाटायला लागत नाही. अगं त्याला जर मनात विचार आणला असता ना तर तुझ्या वेडेपणाचा फायदा घेऊन तुझ्या इज्जतीचं काहीही बरे वाईट करू शकला असता, पण नाही, असला मनात सुद्धा त्याच्या विचार शिवला नाही. आणि आज तुझं वेडेपण दूर झालं म्हणून तू त्याचा अपमान करायला लागला नाही. समजलं?
पप्पा, मी त्याचा तिरस्कार करीत नाहीये आणि आजपर्यंत मी जे काही वागले ना तो माझा एक वेडेपणा होता. पण आता आता मला चांगलं काय वाईट काय सगळं कळतं. तर समजा समजा माझं लग्न त्याच्याशी झालं, पण हे लोक, हा समाज तुम्हाला काय म्हणेल याचा कधी विचार केला?
मला समाजाची पर्वा नाही आहे आणि मी जो निर्णय घेतलाय ना तो तुला मान्य करावा लागेल, लक्षात ठेव.
अच्छा, म्हणजे तुम्हाला तुमच्या निर्णयाची पर्वा आहे तर. पण पप्पा, तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, मला मात्र माझी व माझ्या आयुष्याची पर्वा आहे. काही झालं, काही झालं तरी मी त्या नोकराशी लग्न करणार नाही म्हणजे नाही. No, never.
जा, तुम्ही सगळे जा, मला शांत पडू द्या.
साहेब, तुम्ही काही चिंता करू नका, मी आहे ना, मी समजावतो त्यांना.
मला हा, जा.
मी मात्र कदापि थांबतो.